म्हणजे तुमच्या बिझनेसमध्ये ताकद काय, तुमचे विकनेसेस काय, तुम्हाला संधी काय आणि धोके काय, हे ते समजून घेतो आणि त्यानुसार आपण त्यांना मार्गदर्शन करतो. मग त्याला हँड होल्डिंग करतो. म्हणजे आज त्याचा बिझनेस जर दहा लाखाचा आहे तर तो एक करोडपर्यंत घेऊन जाऊ, त्याचा बिझनेस जर पाच करोडचा आहे तर त्याला पन्नास करोडपर्यंत कसं घेऊन जायचं, याची स्ट्रॅटेजी, प्लॅनिंग संपूर्ण आम्ही त्याला शिकवणार. आणि हे सगळं विनामूल्य. फक्त तिथला जो का हॉटेलचा खाना खाण्यापिण्याचा खर्च असतो तो त्याने करायचा, कारण तो कुठे रूममध्ये बसून शिकवणार नाही, कुठल्या तरी वर्गामध्ये शिकवणार नाही. आम्ही चांगला क्वालिटी मस्तपैकी थ्री स्टार फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये घ्यायचं. त्या हॉटेलमध्ये ते ॲटमॉस्फिअर असतो, तो प्रोजेक्टर असतो, स्क्रीन असतो, ए सी असतो, सगळं टेबल असतो, प्रत्येकाच्या पुढे लिहायला नोट नोटपॅड असतं. एक प्रॉपर कॉन्फरन्समध्ये घेऊन त्याला ते शिकवल्यामुळे त्या वातावरणामध्ये तो शिकतो आणि त्याला कळतं आणि मग त्यानुसार त्याची मानसिकता मोठी होते. तर ही मानसिकता खूप महत्त्वाची असते जी आपल्याकडे नाही. आपण छोट्यामध्ये समाधानी होतो. जर श्रीमंत आणि मोठं व्हायचं असेल तर छोट्या गोष्टी समाधानी होऊन चालणार नाही. म्हणजे अनेक लोक म्हणतात की पैसा काय गरज आहे, असं म्हटलं जातं की पैसा भगवान नाही, लेकिन माँ कसम पैसा भगवान से कम भी नहीं. तर बऱ्याचशा गोष्टी पैशामुळे घडतात. आपण कोकणी माणूस, मराठी माणूस किंवा वैष्णव माणूस, ठीक आहे, माझ्याकडे आहे ना, समाधानी आहे. पण आपण समाधान मानल्यामुळे येणाऱ्या पिढीचं काय? आणि आपण समाधानी मांडलं मग ते गुजराती मारवाडी येऊन धंदा करतात आणि मोठे होतात, एका दुकानाचे दहा दुकानं करतात आणि आपण बस एका दुकान, एक हॉटेल, एक लॉज आणि एक धंद्यावरती संतुष्ट राहतो. तर आपला धंदा वाढवायला स्कोप आहे, तर मग आपण तो वाढवला पाहिजे. फक्त त्याला प्रशिक्षण घेता येत नाही. प्रशिक्षण घेतल्यामुळे ते होतं. होतं कसं, आपण बोलतो नाही नाही मग ते माणसं मिळत नाहीत, मग हे होते होते माणसं मिळत नाही, माणसं निर्माण करता येतात. तुम्हाला माहीत नाही. मी नेहमी सांगतो, हे एक उदाहरण देतो, मी आज पण इकडे दिलं होतं. <clears throat> हा एक सर्कल आहे, तुम्हाला पेन न उचलता हा डॉट पण काढायचा आहे, पेन उचलायचा नाही तुम्हाला, आणि सर्कल पण काढायचं आहे. पेन न उचलता डॉट पण काढायचा, सर्कल पण काढायचा. कोण करू शकेल? डॉट पण काढायचा असा आणि असं सर्कल पण काढायचं पूर्ण.
पेन न उचलता.
पेन न उचलता. एकदा पेन ठेवलात, बस हा डॉट केला तुम्ही, आणि मग हे पेन न उचलता हे पण काढायचं, किंवा हे सर्कल काढलात, पेन न उचलता तुम्हाला हा डॉट पण काढायचा. मध्ये वरती लिहिलं इम्पॉसिबल, पेन न उचलता शक्यच नाही. काय शक्य वाटतंय मॅडम? नाही शक्य. पेन न उचलता हा डॉट पण काढायचा आहे आणि हे पण करायचं आहे. पण इम्पॉसिबल काय म्हणतो? इम्पॉसिबल म्हणतो I am possible. हे पॉसिबल आहे, फक्त हे तुम्हाला माहीत नाही, हे कोणाला तरी माहिती असणार. त्यामुळे एखादी गोष्ट जी मला माहीत नाही म्हणजे जगाला माहीत नाही असं नसतं. ही गोष्ट मला माहीत नाही, ह्यांना माहीत नाही, ह्यांना माहीत नाही, पण मॅडमला माहिती असते. एखादी गोष्ट आहे जी मॅडमला माहिती नाही, ह्यांना माहिती नाही, पण यांना माहिती असेल, मग तो माणूस शोधा. त्याला म्हणतात सिक्स डॉट नावाचा कन्सेप्ट. या जगामध्ये तुम्ही कुठल्याही व्यक्तीला भेटू शकता, सहा डॉट, सहा व्यक्तींना भेटून तुम्ही त्या व्यक्तीमध्ये जाऊ शकता. मग ते प्रधानमंत्री असून दे किंवा राष्ट्रपती, राष्ट्राध्यक्ष असून दे अमेरिकेचा, तुम्हाला भेटता येतं. फक्त हे माहीत नाही करायचं कसं. मग तुम्हाला काय करायला लागेल, तुम्हाला मदत घ्यावी लागेल. काय मदत घेतली मी? मी हा पेपर फोल्ड केला किंवा मी एक्स्ट्रा पेपर घेतला आणि हा पेपर इथे असं लावला मी इथे.
आणि इथून हे पहिल्या पेपरवरती मी डॉट काढून घेतला असा, दिसतंय ना? आणि या पेपरवर मी ते वरती आलो पेनाने आणि हा पे-, कागद मी काढून टाकला बाजूला आणि मग ह्याला गोल केला. दिसलं? मी काय केलं, याची मदत घेतली, या पेपराची मदत घेतली आणि ते माझं काम झाल्यानंतर पेपर बाजूला गेला आणि मी गोल केलं. म्हणजे कुठली गोष्ट माहीत नाही ना, मदत घ्या. कुठली गोष्ट म्हणजे मला एखादा मसाल्याबद्दलचं मला माहीत नाही, मग मी याची मदत घेणार. मसाला कसा बनतो, काय करतो, कुठून रॉ मटेरियल कसं येतं. एखादं मोठं रिसॉर्ट आहे, चांगला चालवतो, मग तो कसा चालवतो मदत घेणार. बँकेचे साहेब संचालक, बँक कशी चालते, काय संचालक मंडळ असतं, कसं लोन दिलं जातं, कसं एन पी ए वाढतो, का बँक लॉसमध्ये जाते, का बँकेत प्रॉफिटमध्ये जातं, ही माहिती मी यांच्याकडे करून घेऊ शकतो. तर जी गोष्ट तुम्हाला माहीत नाही ती दुसऱ्याकडे माहिती करून घ्या. आपण काय म्हणतो, अनुभवातून माणूस शिकतो. काय बोलतो? म्हणून मग मी चुका करतो आणि अनुभवातून शिकतो. पण आज तुम्ही तुमच्या चुकाच्या अनुभवातून शिकायला गेलात ना तर आयुष्य कमी पडेल. म्हणून मी काय म्हणतो, लोकांच्या चुकांमधून शिका. प्रत्येक वेळेस तुम्ही चूक करून शिकायला गेलात ना आयुष्य कमी पडेल तुम्हाला. तर ह्यांनी जी चूक केली आहे ना त्यांच्याकडनं सल्ला घ्या. मग त्यांनी चूक केली मला सांगते की असं संतोष करू नको. म्हणजे माझ्याकडे कोण आला रिसॉर्ट व्यवसाय यशस्वी बनवायचा आहे तर मी सांगेन माझ्याकडे ये, मी तुला सांगतो मी चुका केल्यात, कशा केल्यात, मी तुला काय नाही करायचं. मग आपण त्या चुका करण्याची गरज नाही तुम्हाला. ज्यांनी चुका केल्यात त्याला भेटा. प्रत्येक वेळी यशस्वी माणसांना भेटण्यापेक्षा काही अपयशी लोकांना भेटा. तो सांगेल अपयश कशामुळे होतो. एखादा माणूस कर्जबाजारी झालाय कर्ज घेऊन, त्याला भेटा, बाबा तू कसं कर्जबाजारी मला सांग. मग सांगेल मी दोन करोड लोन घेतलं होतं, मी वापर घेतलं धंद्याला वापरलं इकडे, मी मर्सिडीज गाडी घेतली, मी फिरायला गेलो, मी अमकं केलं, मी तमकं केलं, मी ते पैसे धंद्याला वापरले, दुसरीकडे वापरले, मग लॉसमध्ये गेला. त्या धंदा.